लढाई सुरू केलेली होती महाराणी अल्यदेवी समाज मंचच्या माध्यमातून आणि त्याबाबत जे आपण याचिका दाखल केली होती बॉम्बे हायकोर्टमध्ये तर त्याचा आज शेवट झालेला आहे आणि आता जजमेंट हे शुक्रवारी देणार आहे आतापर्यंत मला असं वाटतं की आठवी अठ्ठ्याहत्तरवी सुनावणी होती पहिल्या दिवसापासून दोन हजार सोळाला आपण सुरुवात केली आणि दोन हजार सतराला आपली ही केस हेअरिंगला आली कारण सत्ता सत्त्याहत्तर बा वर्ष हेअरिंगमध्ये आपल्याला निश्चितच विजय मिळेल अशी आम्हाला खात्री आहे आणि आपल्यासोबत पडळकर साहेब सुद्धा दोन शब्द बोलतील त्यांना विनंती करतो महाराष्ट्रातील धनगर समाजाचं लक्ष लागून राहिलेली <laughs> पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रबोधनी विचारणांच्या माध्यमातून मान्य मधु साहेब आणि त्यांची सुधीर टीम यांच्या अथक प्रयत्नातून जी याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती आज या सगळ्या याचिकेची सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि शुक्रवारी सोळा तारखेला निकालावरती हा विषय ठेवलेला आहे आम्हाला सगळ्यांना आशा आहेत की उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्रातील उपेक्षित वंचित पीडित धनगर समाजाला योग्य न्याय मिळेल कारण तशा पद्धतीचे पुरावे आम्ही कोर्टाकडं सादर केलेले आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचं लक्ष आता माननीय उच्च न्यायालय यांच्या निकालाकडं लागलेलं आहे आम आम्हाला सगळ्यांना आशा आहेत की निश्चितपणे आमच्या बाजूनं निकाली येईल